श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, येत्या दहा जूनला वटपौर्णिमा आहे आणि आज मी वटपौर्णिमेच्या निमित्तानं खास तुमच्यासाठी स्पेशल नवीन हळदी कुंकू उखाणे घेऊन आलेली आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते अतिशय सुंदर आणि सोपे आहेत, अगदी दोन मिनिटांमध्ये पाठ होतील असे आहेत. हे उखाणे पाहण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच उखाण्यांचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. गावठी गुलाबाला असतो छान सुवास, गावठी गुलाबाला असतो छान सुवास, टिंबटिंबरावांना भरवते श्रीखंडपुरीचा घास. वांद्रे वर वरळीची लिंक आहे मुंबईची शान, वांद्रे वरळीची लिंक आहे मुंबईची शान, टिंबटिंबरावांचं नाव घेते तुमचा राखून मान. लग्नात अक्षदा पडताच अंतरपाट होतो दूर, लग्नात अक्षदा पडताच अंतरपाट होतो दूर, टिंबटिंबरावांमुळे मी सौभाग्यवती झाले, टिंबटिंबरावांमुळे मी सौभाग्यवती झाले, सांगतात सनईचे सूर. आदेश भाऊंचा कार्यक्रम आहे होम मिनिस्टर, आदेश भाऊंचा कार्यक्रम आहे होम मिनिस्टर, टिंबटिंबरावांचं नाव घेते करून मॅरेज रजिस्टर. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, सासूबाईंना बोलवा.